Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर पाचवड गावाच्या हद्दीत भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. बंद पडलेल्या कंटेनरला साताऱ्याहून पुण्याच्या दिशेने निघालेल्या भरधाव इनोव्हा कारने जोरदार धडक दिली आहे. यामध्ये कारमधील दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. सलमा मोमीन आणि महिदा शेख अशी मृत्यू झालेल्या महिलांची नावे असून या घटनेत दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. देवळाई परिसरात 5 दुकानांना भीषण आग लागली व त्यातच गॅस सिलेंडरच्या स्फोटामुळे परिसर हादरून गेला आणि सर्व दुकाने, दुचाकी व सायकल जळून खाक झाले. या सिलेंडरच्या स्फोटामुळे परिसरात मोठा स्फोट झाला होता की सिलेंडर हवेत उडाले. आगीच्या धुराचे लोट आकाशात दिसत होते. प्रामुख्याने दूध डेअरी, चपला व फळ विक्री, फेब्रिकेशन, गादी घर आणि पिठाची गिरणी होती. शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन अधिकारी गाडीसह दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना 1 वर्षासाठी 7 जिल्ह्यातून तडीपार केल्याचे क्रांतिकारी संघटनेचे अध्यक्ष रविकांत तुपकर चांगलेच आक्रमक झाले आहेत. तुपकरांनी पत्रकार परिषद घेऊन डॉक्टर टालेंची तडीपारी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांच्या राजकीय दबावातून झाल्याचा आरोप केला होता. तुपकरांच्या शिष्टमंडळाने बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि यावेळी तुपकर चांगलेच आक्रमक झाले होते. डॉक्टर टालेंची आंदोलने शेतकऱ्यांसाठी असतात, त्यांच्यावर 5 गुन्हे आहेत, पण शेतकऱ्यांच्या आंदोलनांशिवाय त्यांच्यावर कुठलेही गुन्हे नाहीत. तडीपारी यामध्ये सदर प्रकरण बसत नसताना देखील लोकसभेचा बदला घेण्यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी ही कारवाई केली. SDO ठाणेदार, जिल्हाधिकारी, SPचा चार्जही प्रतापरावांकडे द्या अशी मागणी तुपकरांनी केली आहे. आता यापुढे प्रतापरावांच्या सगळ्या भानगडी बाहेर काढून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घरासमोर प्रतापराव जाधव यांना मंत्रिमंडळातून तडीपार करण्यासाठी बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही तुपकरांनी दिला आहे. होळीनिमित्त साखरेपासून बनवलेले हार कंगणाला खूप महत्त्व असतं. होळी सणाला सर्वजण साखरेपासून बनवलेल्या या हार कंगणाची मागणी करत असतात. होळी काही दिवसांवर असल्याने साखरेपासून बनवलेल्या पदार्थांची खरेदी करण्यासाठी चोपडा शहरासह तालुक्यातील व तालुका बाहेरील विक्रीसाठी खरेदी करण्यासाठी लहान लहान व्यावसायिक येत असतात. साखरेपासून पदार्थ तयार करण्यासाठी साखर व कोळसा असे काही वस्तू महाग झाल्याने साखरेपासून तयार होणाऱ्या या सर्व पदार्थांची किंमत देखील वाढलेली आहे. यासाठी ग्राहकांचा प्रतिसाद तसा कमी असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं आहे.
साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील जामखेळी धरणातून सामोडेपैकी घोड्यामाळ परिसरात पाणी पुरवठा होण्यासाठी जलवाहिनीच्या कामाला पेसा ग्रामपंचायतीची परवानगी न घेता ठेकेदाराने काम सुरू केले होते. हे काम आदिवासी पेसा संघर्ष समिती तसेच 17 गावातील ग्रामपंचायती आणि संतप्त गावकऱ्यांनी काम बंद पाडले आहे. जामखेली धरणातून लिफ्टिंगद्वारे सामोडे अंतर्गत घोड्यामाळ परिसरासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी टाकली जाणारी जलवाहिनीच्या कामासाठी लाभ क्षेत्रातील पेसा ग्रामपंचायतीची परवानगी देण्यात आली नव्हती. या कामामुळे स्थानिक शेतकऱ्यांचे नुकसान होणार होते. यासाठी ग्रामस्थांनी जलवाहिनीच्या कामाला विरोध करीत काम बंद करण्यात यावे अशी मागणी केली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पिंपळनेर शहरातील दत्त मंदिर समोरील दुसऱ्या मजल्यावरील पगारे परिवार भाडे तत्वावर वास्तव्यास असून राहत असलेल्या घरातील खिडकीतून धुराचे लोट निघत असल्याचे बिलकेशबाई सलीम शाह यांच्या निदर्शनास आले. या सगळ्या घटनेनंतर सर्व कुटुंबांचे घराकडे धाव घेतली व स्थानिक लोकांच्या मदतीने आगीवर लवकर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केले. परंतु या आगीत पगारे कुटुंबाचे घरातील सामान आणि लाखो रुपयांची रोकड जळून खाक झाली आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे त्यांना शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे. हदगाव तालुक्यातील मौजे तळेगाव येथे अचानक शेतातील जनावरांच्या गोठ्याला आग लागल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतातील गोठ्यामध्ये जनावर असताना अचानक जनावरांच्या गोठ्याला आग लागल्यामुळे यामध्ये सुमारे 4 जनावरे जळाल्यामुळे जखमी झाले आहेत. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हे शेतातील उपयोगी साहित्य जळाल्याने शेतकरी पुरता अडचणीत पडलेला आहे. आज तळेगाव येथे सध्याचे तलाठी यांनी जळालेल्या गोठ्याचा व इतर साहित्यांचा शेतकऱ्यांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर येणाऱ्या भाविकांसाठी आजपासून वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय देवस्थान ट्रस्टने घेतला असून तसेच त्यासाठी नियमावलीही जाहीर करण्यात आली आहे. यापुढे आता मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणे हे आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल असा निर्णय श्री मार्तंड देव संस्थान जेजुरीच्या विश्वस्त मंडळाच्या वतीने घेण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर नगरपंचायतमधून नागरिकांकडून वसूल केलेले मालमत्ता कर व पाणीपट्टी कर मधील आर्थिक रकमेचा अपहार व घोटाळा होत असल्याबाबत संबंधित जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत खालापूर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने नगरपंचायत खालापूर येथे निवेदन देण्यात आले. मागील काही वर्षांपूर्वी देखील असाच घोटाळा एका कर्मचाऱ्याने केला असल्याचे उघडकीस झाले होते. आता पुन्हा एकदा त्याच घोटाळ्याची पुनरावृत्ती होत असल्याने भारतीय जनता पार्टी ही आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळत आहे. असे घोटाळे जे कोणी करत असतील त्यांच्यावर तात्काळ चौकशी करून कारवाई केली जावी याचे निवेदन खालापूर नगरपंचायत यांना देण्यात आले आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बळीराजा सहकार बचाव आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांनी आंदोलनात सहभाग नोंदविलाय. ऊसाच्या उत्पादन खर्चात वाढ झाली, मात्र ऊसाला अपेक्षित दर मिळाला नाही. कारखान्यातून नीरा नदीमध्ये जे दूषित पाणी सोडण्यात येत होते ते बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. कारखान्याने पारदर्शक ऊस दर जाहीर करावा अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.